त्या वेरूळच्या राजाची राणी होती, तिची बाग होती आणि त्या बागेमध्ये ते जाऊन राहिले अदंडीनाथ. त्या राणीची बाग होती ती पावसाळी दुष्काळ पडलेला असेल, वृक्ष वेली वनस्पती सगळ्या सुकून वाळून गेलेल्या होत्या. विहिरीचं पाणी आहे, विहिरीचं पाणी सुद्धा आटल्याला गेलेलं होतं. सर्व वृक्ष वेली सगळ्या वाळून सुकून गेलेल्या होत्या. परंतु ज्या वेळेला अदंडीनाथ त्या मळ्यामध्ये जाऊन राहिले त्यावेळेला अवघ्या फळा फुला सासी नद्या म्हणजे भरून आल्या, फळा फुलानं भरून सर्व आलं. विहीर आहे ती सगळी पाणी भरून ओसंडून वाहू लागली, वाहू लागली ती विहीर. आणि त्या बागेचं जे उलिंग होतं ती तिची बटीक होती, जी दाशी होती तिची ती उलिंग म्हणजे तिथले जे फळं फुलं पदार्थ जे काय असेल त्या राजाच्या राणीला ती तिची दाशी असताना घेऊन जात. आणि हा आल्यानंतर या दंडात आल्यानंतर ती अवघी बाग आहे ती फळा फळाने भरून आली.